आमच्या बारापैकी तीन गार्ड कमी करत आहे. मी अंबरनाथचा स्थायिक माणूस आहे साहेब. हे बघा, सगळे आमचे सिक्युरिटी गार्ड आमचे सिक्युरिटी गार्ड कमी करताय सर.
काय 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 का?
एमजीपी मध्ये त्यांनी टेंडरचे माणसं भरले.
सुरक्षा रक्षक मंडळाकडून जे गार्ड घेतलेले, शासनाकडूनच घेतलेले आहेत, ते गार्ड इथं कामाला आहेत. बारा सुरक्षा रक्षक आहेत, त्यापैकी साहेबांनी तीन सुरक्षा रक्षक कमी केले आजपासून. त्याबद्दल तुमच्या आधी त्यांच्याकडे मिटिंग पण झाली.
का पण?
त्यांचं म्हणणं आहे
टेंडर त्यांना परवडत नाही बोलताय. आता तुम्ही काय बोलले साहेब, ते एमजेपी प्लस मध्ये त्यांना परवडत नाही बोलताय.
तुम्ही बोलले की प्लस आम्हाला खोटं बोलले तिकडे की मायनस मध्ये आम्ही
अरे माणूस म्हणजे वसुलीमध्ये फसलो होतो आम्ही, वसुलीसाठी
साहेब बघा, आम्ही स्थानिक आहे साहेब, आम्हाला कसं परवडत आहे? आम्ही तुम्ही रिक्वेस्ट करा साहेब, आम्हाला राहू द्या तिथे.
ठेवले आणि बाकीचे जे आपले ऑफिसचे कामं वगैरे जे आहेत त्यासाठी आपण हर कामामध्ये लोक नेमलेले आहेत.
आता थोड्या पूर्वी पाणी चोरीचा प्रश्न निघाला. मग जर अशा वेळेस जर सुरक्षा रक्षकांची तुम्हाला गरज पडणार आहे आज ती सुरक्षा रक्षक
नाही, आम्ही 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 साईटवर पाठवत नाही त्यांना. आम्ही त्यांना साईटवर पाठवत नाही.
आणि साहेब
हे बघा, ऐका ऐका.
आता ऐकून घ्या.
हे एवढ्या प्लांटला सुरक्षा रक्षकांची आवश्यकता आहे. नागरिकच्या नागरिक जे आहेत त्यांच्या जीवाशी प्रश्न आहे, जीवन मरणाचा प्रश्न आहे. जर एखादी कोणी व्यक्ती आला, पाण्याच्या टाकीमध्ये काही एखादी विषारी द्रव टाकलं तर जनतेशीच प्रश्न आहे ना तो.
साहेब, हा महत्वाचा विषय आहे यांचा का, कारण की मेटल नगरमध्ये सुरक्षा रक्षक अजिबात नाही तिकडे. तिकडे दारुडे लोक असेच पडलेले असतात. हा महत्वाचा विषय आहे. भाई, अपना तीन टाकी इधर कोई नहीं रहता है. कोई डाल दिया कुछ क्या करेगा? पूरा अंबरनाथ मर जाएगा.
ते परत विचार करून आहे ना.
कोण आहे सुरक्षा रक्षक? या सगळं आमच्या पुढे.
साहेब, तुम्ही बोलले.
ठीक आहे, आता ठेवतील त्यांना.
साहेब, यांना सांगा जरा, ठेवा ना बघा.
ठेवतील, नाही तर उद्या काय प्रॉब्लेम झाला तुम्हीच नेऊन काहीतरी टाकीमध्ये टाकताल आणि आम्हाला सगळ्यांना.
नाही, नाही.
पहिला पहिला देश सोडणार साहेबांनी कामाला लावायला. अरे हिशोब तुम्हीच काढलाय, पाण्याच्या टाकीत काहीतरी टाकणार आणि परत. हो साहेब.
साहेब, गरज आहे, हा, राहू द्या फक्त आम्हाला. आम्ही अंबरनाथचे नाही साहेब, तुमच्या
आणि साहेब, यांनी जर लक्ष नाही दिलं तर आंदोलन छेडणार नाही.
नाही, ते काय असो, छेडू नका आंदोलन. आता ते ठेवतात ना, ते संपला आपलं ठेवलं तर काय झालं? झालं ना.
स्वतः बोलले साहेब, बोलले ना साळुंके साहेब आहेत.
चला, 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 गरीब माणूस आहे. अनाथ आहे.
या जवळ तुम्ही इकडे.
साळुंके साहेब, हो साळुंके साहेब जरा
नक्की नक्की. तुमचं तरी काम होणार.
हा हा नाही नाही, सगळ्यांचे आम्ही सगळे एकच आहोत.
बाकीचं
हो ताई.
त्यांना घेऊन जा, जा लगेच जा. जा लवकर.
साळुंके साहेब, हो साळुंके साहेब. तुमचं झाला का नाही सॉल्व? काय काय बोलले ते असंच, ते मागे पण असंच केलं.